नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वामी समर्थ. तुळशी विवाह करताना या गोष्टी अजिबात विसरू नका. पहा पूजा सामग्री संपूर्ण यादी व विधी. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला तुळशी विवाह संपन्न होतो. या विशेष प्रसंगी तुळशी माता आणि भगवान विष्णूचे स्वरूप असलेल्या शालिग्राम यांचा विवाह सोहळा पार पडतो. तुळशी विवाहाच्या दिवसापासूनच लग्नासारख्या मंगल कार्यांना सुरुवात होते. अशी श्रद्धा आहे की तुळशी विवाह केल्याने खूप पुण्य मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःखे नाहीसे होतात. तुळशी विवाह योग्य पद्धतीने करणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी पूजेचे सर्व साहित्य असणेही आवश्यक आहे. चला तर मग तुळशी विवाहाची संपूर्ण पद्धत आणि पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याची यादी सविस्तरपणे पाहूया. तुळशी विवाह पूजेसाठी लागणारे साहित्य: शालिग्राम, तुळशीचे रोप, पूजेसाठी लाकडी चौरंग, कलश, लाल रंगाचे वस्त्र, पाणी असलेले नारळ, फळे आणि भाज्या जसे की शिंगाडा, डाळिंब, आवळा, सीताफळ इत्यादी, कापूर, मुळा, शेंगदाणे, मनुका आणि पेरू इत्यादी हंगामी फळे आणि भाज्या, केळीचे पाने, नारळ, कापूर, दिवा, आंब्याच्या डहाळी, चंदन, हळद, कुंकू, धूप, हळदीची कांडी. 16 शृंगाराचे साहित्य जसे की बिंदी, पैंजण, सिंदूर, मेहंदी, बांगड्या इत्यादी. तुळशी विवाहाची संपूर्ण पद्धत. जे लोक तुळशी विवाह करतात त्यांनी कन्यादान करण्यासाठी उपवास ठेवणे आवश्यक आहे. या दिवशी शालिग्रामजीच्या वतीने पुरुष वर्ग आणि तुळशी मातेच्या वतीने महिला वर्ग एकत्र जमतात. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी सर्वजण तयार होऊन विवाहासाठी एकत्र येतात. यासाठी विशेष तयारी करावी लागते. सर्वात आधी घराच्या अंगणात सुंदर रांगोळी काढावी. त्यानंतर विवाहस्थानी एक चौरंग स्थापित करावा. त्यावर तुळशीचे रोप मध्यभागी ठेवावे आणि त्याला चांगल्या प्रकारे सजवावे. यासाठी 16 शृंगाराचे साहित्य आणि लाल रंगाची चुनरी किंवा तुळशीला साडी नेसवावी. तुळशी मातेला सजवल्यानंतर उसाचे मंडप तयार करावे. अष्टदल कमळ काढून चौकीवर शालिग्रामजींना स्थापित करावे. त्यांचेही छान शृंगार करावे. आता कलश स्थापनेसाठी आधी त्यात पाणी भरावे आणि काही थेंब गंगाजलचेही मिसळावे. त्यानंतर आंब्याच्या 5 पानांवर नारळ ठेवावा. नारळाला लाल रंगाच्या वस्त्रात गुंडाळावे. कलश स्थापित झाल्यानंतर एका चौरंगावर शालिग्रामजींना तुळशी मातेच्या उजव्या बाजूला ठेवावे. त्यानंतर तुपाचा दिवा लावावा आणि ओम श्रीम तुलसे नमा या मंत्राचा जप करावा. शालिग्रामजी आणि तुळशीच्या रोपावर गंगाजल शिंपडावे. त्यानंतर शालिग्रामजींना दूध आणि चंदन एकत्र करून टिळा लावावा. त्यानंतर तुळशीच्या रोपाला हळदी कुंकू लावावे. मग फळे, फुले, प्रसाद इत्यादी साहित्य शालिग्रामजी आणि तुळशी मातेला अर्पण करावे.
आता पुरुषांनी शालिग्रामजींना आपल्या मांडीवर घ्यावे आणि महिलांनी तुळशी मातेला मांडीवर घ्यावे. मग तुळशी मातेची 7 वेळा परिक्रमा करावी. त्यानंतर अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणावे व अक्षता टाकाव्यात. यासोबतच विवाह मंत्राचे उच्चारण करावे. मंत्र बोलताना कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्यावी. विवाह संपन्न झाल्यावर तुळशी माता आणि शालिग्रामजींना खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवावा. शेवटी पारंपरिक पद्धतीने आरती करावी आणि त्यानंतर सर्वांना प्रसाद वाटावा आणि हे काम नक्की करा. तुळशी विवाहाच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण केलेल्या नैवेद्यात तुळशीची पाने अवश्य समाविष्ट करा, कारण भगवान हरींना अर्पण केलेल्या नैवेद्यांना त्याशिवाय अपूर्ण मानले जाते. असे केल्याने भक्तांवर भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशी विवाहाच्या दिवशी सूर्यास्तानंतर तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावा आणि त्याची 7 किंवा 11 वेळा प्रदक्षिणा करा. असे केल्याने भक्ताला शुभ फळे मिळतात आणि कुटुंबात आनंद आणि समृद्धीचे वातावरण राहते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.